आरंभ एका नव्या शहरामध्ये मोठमोठे नवीन डीलर अवैध गुटख्याचा व्यवसाय करण्यासाठी उफाळत आहे त्यामागे प्रशासनाचे अथवा राजकीय लोकांचा हात आहे का राजकीय वरदस्त असले तरी कोण नेमके कोणाचे असा प्रश्न मुक्ताईनगर वासियांमधून उपस्थित होत आहे मुक्ताईनगर तालुक्याला मध्य प्रदेशाची सीमा लगतच असल्यानं आणि मध्य प्रदेशात कुठल्याही प्रकारची गुटख्यावर बंदी नाही जवळच मुक्ताईनगर शहरापासून पंधरा किलोमीटरच्या अंतरावर गुटख्याचा माल मिळत असतो त्याचाच फायदा घेत मुक्ताईनगर येथील काही व्यवसायधारक किंवा भर दिवसात चारचाकी स्विफ्ट डिझायर अथवा वॅगनार इको अशा लाखो रुपयांच्या गाड्यांमध्ये गुटख्याचा हा माल लाखोंच्या संख्येमध्ये आणला जात आहे सकाळच्या सुमारास बिंदास्तपणे मुक्ताईनगर शहरात अथवा जवळच असलेल्या तालुक्यांमध्ये होल भावात विक्री केलं जात आहे त्याला पाठबळ नेमकं तरी कुणाचं असावं असा, असा गंभीर प्रश्न उपस्थित केला जात आहे वारंवार गुटक्यांच्या गाड्यांवर कारवाई बऱ्याच वेळा झाली परंतु आता कारवाई का होत नाही या मागचे गौड बंगाल काय असाही प्रश्न उपस्थित होत आहे याकडे प्रशासनाने गंभीर लक्ष देऊन अवैध गुटक्यांची दुकाने बंद करून गुटकामुक्त मुक्ताई नगर करण्यात यावे अशी अपेक्षा प्रशासनाकडून नागरिक व्यक्त करतायत याकडे वरिष्ठ अधिकारी लक्ष देतील का आणि लवकरात लवकर ही दुकाने अथवा गुटक्यांचा मोठा व्यापार या मागचा मास्टर माइंड लवकर पकडून अवैध गुटखा मुक्ताईनगर शहरात कायमचा बंद करणार का अशी ही अपेक्षा मुक्ताईनगर वासियांकडून व्यक्त होत आहे आरंभ पर्व न्यूज करिता प्रतिनिधी पंकज तायडे मुक्ताईनगर पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला युट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा